मी डॉक्टर Milind Shirbhate आपल्यासमोर एक आम्ही अकोल्याला जे काम करतो आहे त्याचं सादरीकरण करतो आहे. बेसिकली मी झॉलॉजी विषयाचा प्राध्यापक असल्या कारणाने आणि निसर्गसेवेत आवड असल्या कारणाने आम्ही हा एक प्रकल्प निसर्गकट्टा नावाची आमची एक संस्था आहे ज्याचा मी एक सदस्य आहे आणि आमच्या समवेत काही महाविद्यालय घेऊन आम्ही कसं काम करतो थोडा यावर मला प्रकाश टाकायचा आहे. मित्रांनो, माझा टॉपिक जो आहे तो आहे पाणथळ पक्षी संवर्धन आणि NEP. नुकतीच NEP ही लागू झालेली आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. बेसिकली शिक्षक लोक जे आहेत, पालक लोक आहेत, त्यांना सगळ्यांना माहितीच आहे. आपण सगळे NGO आहात, वेगवेगळ्या क्षेत्रात आपण कार्यरत आहात, आपल्या सर्वांना माहिती आहे की NEP काय आहे आणि ती इम्प्लिमेंट कशी झालेली आहे ऑलरेडी आणि ती आता आपल्याला पुढे काय काय चॅलेंजेस फेस करावे लागणार आहेत आणि त्यातनं आउटपुट कसं काढता येईल. ते एक छोटासा प्रकल्प आम्ही राबवला, त्यावर आम्ही मला थोडं 10 ते 20 मिनिटं बोलायला इथे संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचे इथे आभार व्यक्त करतो प्रथमतः आणि माझ्या प्रेझेंटेशनला सुरुवात करतो. मित्रांनो, आमचं संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती आहे, त्यामध्ये एक रिसोर्स पर्सन म्हणून माझं एक नाव आहे की ज्यामध्ये स्कूल कनेक्ट हा प्रोग्राम आम्हाला उच्च व तंत्र शिक्षण विभागाने एक स्कूल ऑफ एक्सपर्टमध्ये माझं नाव दिलं आहे व शाळांना जोडणे व शाळांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती देणे की NEP आता लागू झालेली आहे आणि त्याचे स्तर कसे कसे राहतील याच्यासाठी मी काम करतो. सोबतच इकडे निसर्ग संवर्धनाचं सुद्धा काम करतो, म्हणून हे जोडायचं कसं यावर मी थोडं आपल्यासमोर इथे बोलेन. मित्रांनो, हा सगळ्यांना माहिती आहे, 1968मध्ये पहिली NEP आली, त्यानंतर दुसरी 86मध्ये आली, नंतर ड्राफ्ट त्याचा पास झाला आणि now in our hands there is NEP 2020, जी कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरी मिळाली आणि ती लागूसुद्धा झालेली आहे. मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनवर याचा ड्राफ्ट आपल्याला मिळतो. जवळपास 66 पेजेसचा तो ड्राफ्ट आहे, ज्या ड्राफ्टमध्ये आपल्याला आवश्यक अशा ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी 5 पिलर्स ज्यामध्ये दिल्या, ज्यामध्ये access, equity, quality, affordability, accountability ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून हा ड्राफ्ट तयार झालेला आहे मित्रांनो. आणि त्याला बेस ह्या 6 गोष्टींचा आहे, ज्यावर मी जास्त बोलणार नाही. आता प्रश्न येतो की शालेय शिक्षण आणि उच्च शिक्षण, शालेय शिक्षणापासून तर उच्च शिक्षणापर्यंतचे जे स्तर आहेत, आता 10+2 हा पॅटर्न राहिलेला नाही, पॅटर्न असा वेगवेगळा झालेला आहे, ज्याला 5+3+3+4 असा पॅटर्न आता लागू झालेला आहे, ज्या पॅटर्नमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सिलेबस, वेगवेगळ्या प्रकारचे इंटर्नशिप्स, वेगवेगळ्या प्रकारचे फील्ड प्रोजेक्ट्स हे कंपल्सरी विद्यार्थ्यांना या पॅटर्नमध्ये लागू झाले. आता आपल्यासमोर चॅलेंज आहे की शिक्षकांनी स्वतःला अपग्रेड करणं गरजेचं आहे. शिक्षकांनी स्वतः अपग्रेड कसं करायचं, त्यांना वेळ कसा मिळेल, मग यासाठी NGOनी त्यांची मदत करावी. त्यांना मदत करणारे NGOच राहतील, कारण ते स्वतःहून तर बाहेर जाऊ शकत नाही, त्यांना फक्त शनिवार रविवार वेळ मिळतो. मग या दिवशी वेगवेगळ्या कार्यशाळा, वेगवेगळे वर्कशॉप असे ऑर्गनाईज करून महाराष्ट्र पक्षी मित्र सारख्या मोठमोठ्या ऑर्गनायझेशन्स आहेत यांची मदत घेऊन आपण अशा कार्यशाळा, असे वर्कशॉप आयोजित करू शकतो. आणि आपल्याजवळ बेस आहे गव्हर्नमेंटचा, तो म्हणजे NEP.
तर असे स्तर जे आहे त्याला foundation stage, preparatory stage, middle stage, secondary stage आणि असं घेऊन तो पदवी शिक्षणाकडे मुलगा येतो. पदवीकडे आल्यानंतर, सॉरी, हा जो 66 पेजेसचा ड्राफ्ट आहे, या 66 पेजेसच्या ड्राफ्टमध्ये 24व्या नंबरच्या पेजवर पूर्ण लिहिलेलं आहे की एन्व्हायरमेंटल अवेअरनेस व्हायला पाहिजे, कन्झर्वेशन, सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा विचार इथे शिक्षणामध्ये, पुस्तकांमध्ये यायला पाहिजे. त्यानंतर 38व्या पेजेसवर हे लिहिलं आहे की एन्व्हायरमेंट एज्युकेशन जे आहे ते it will include area such as climate change, pollution, ज्यावर आपण हे चर्चासत्र इथं आयोजित केलेलं आहे. आणि जे काही आपल्याला चॅलेंजेस, जसं माळी सरांनी काही गोष्टी सांगितल्या, त्या आधीचे प्रेझेंटेशन मी ऐकले, त्यामध्ये त्यांनी जे चॅलेंजेस सांगितले की प्लास्टिक हा एक मोठा चॅलेंज आहे, त्यावर कसं वर्कआउट करायचं. तर आम्ही आमच्यासोबत दोन संस्था आहेत, त्या संस्थेने काय केलेलं आहे हे मला तुमच्यापुढं या सादरीकरणामध्ये ठेवायचं. त्यानंतर हा जो आहे हा एक ग्रॅज्युएट करणारा, प्लेन ग्रॅज्युएट करणारा एक विद्यार्थी राहील, जो 3 वर्षाची किंवा 4 वर्षाची ऑनर्स डिग्री करून बाहेर येईल, ज्यामध्ये NEP मध्ये असे स्लॉट पाडण्यात आलेले आहेत की त्यांनी जर फर्स्ट सेमिस्टर आणि सेकंड सेमिस्टरमध्ये तो आला तर इथे एक्झिट त्याला घेता येतं 10 ते 15 दिवसाचा. या 10 ते 15 दिवसाच्या स्लॉटमध्ये तो कुठला तरी सर्टिफिकेट कोर्स करू शकतो. तर मग आयोजकांनी अशा टाईपचे कोर्सेस शिक्षकांकरिता व त्या विद्यार्थ्यांकरिता आयोजित करावे या स्लॉटमध्ये, जेणेकरून त्याला निसर्ग शिक्षण योग्य रीतीने, योग्य तऱ्हेने देता येईल, जेणेकरून या सर्टिफिकेटचा बेस क्रेडिट स्कोअर म्हणून तो त्याच्या डिजी लॉकरमध्ये सेव्ह करू शकेल, ज्याचा त्याला भविष्यात नेमका फायदा होईल. तर अशी व्यवस्था ही NEP मध्ये या वर्षीपासून तरतूद तशी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी 2 वर्षापूर्वीच हा लागू सुद्धा केलेला आहे. आता आमची जी बॅच आहे BSc first year आणि सेकंड इयरची, फर्स्ट इयरला जे विद्यार्थी आहेत ते प्युअरली NEPचे आलेले आहेत. सेकंड इयर आणि थर्ड इयरचे CBCS वाले विद्यार्थी आहेत. पण CBC मध्ये सुद्धा याच्यावर इम्प्लिमेंटेशन केलं होतं, त्याचे चॅलेंजेस आम्ही अजूनही फेस करतो, कारण लिमिटेड रिसोर्सेस. प्रत्येकाला म्हटलंय की चेकलिस्ट बनवा. चेकलिस्ट नुसतं तो इंटरनेटच्या सहाय्याने विद्यार्थी काय करतो, प्रत्येक कॉलेजमध्ये कंपल्सरी एन्व्हायरमेंटल सायन्स सब्जेक्ट आहे आणि कंपल्सरी एन्व्हायरमेंटल सायन्स सब्जेक्ट जो शिक्षक शिकवतो त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं की तो किती विद्यार्थ्यांना नेचर एज्युकेशन शिकवू शकतो. बरोबर आहे. काही नामवंत आहेत सर, म्हणजे काही अपवाद जर सोडले, माझ्या कॉलेजमध्ये माझं उदाहरण सांगतो, आमच्याच कॉलेजमध्ये असे काही लोक आहेत की ते फक्त विद्यार्थ्यांकडून प्रोजेक्ट घेऊन या, विद्यार्थी काहीतरी सर्च करतात आणि आणून सबमिट करतात, तिकडे त्यांना 20 मार्क मिळतात, ते तिकडे पास होतात, कशी तरी त्यांची आपल्या लेवलवर परीक्षा होते आणि ते कशी तरी घेऊन पास होतात. तर असे एज्युकेशन होऊ नये म्हणून कदाचित NEP मध्ये ह्या गोष्टी इम्प्लिमेंट केल्या गेल्या की ते प्रोजेक्ट बेस असायला पाहिजे, फील्ड वर्क बेस असायला पाहिजे, इंटर्नशिप बेस असायला पाहिजे, जेणेकरून त्यांना व्यवस्थित तसे इंटर्नशिपचे मार्क्स त्यांच्या ग्रेडमध्ये येतील. तर अशी व्यवस्था या NEP मध्ये केल्या आहे. खरोखर आम्ही thank you लाव आपले मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन की त्यांनी याचा विचार केला. तर आम्ही यावर एक प्रोजेक्ट असा सुरू केला आहे 2021 पासनं. आमची जी संस्था आहे, ज्यामध्ये निसर्ग कट्टा, ज्यांचे अमोल सावंत सर आपल्यासोबत इथे उपस्थित आहेत, हे संस्थापक अध्यक्ष आहेत आमच्या संस्थेचे, निसर्ग कट्टा नावाची संस्था आहे आमची. त्यानंतर श्री संदीप सरडे, संस्थापक अध्यक्ष, आधार फाउंडेशन अकोला. आम्ही एक प्रकल्प असा घेतला की अकोला वेटलँड कन्झर्वेशन प्रोजेक्ट त्याला नाव दिलं. आम्ही जाऊन तिथले जे ACF आहेत आमच्या अकोला डिव्हिजनचे, त्यांना जाऊन भेटलो आम्ही पूर्ण टीम आणि आमच्यासोबत सगळे मित्र, सहकारी मित्र जे प्राध्यापक आहेत, जयंतराव, जयंत सरांना माहिती आहे, वाघ सरांना माहिती आहे या प्रोजेक्टविषयी. तर आम्ही त्यांना भेटलो. भेटल्यानंतर काय करायचं, कसं कसं करायचं? तर काही BScचे मुलं असतात, काही MScचे मुलं असतात, त्यांना फील्ड प्रोजेक्ट असतात, त्यांना डेझर्टेशन असतात. पण ज्या विद्यार्थ्यांनी ज्या विषयावर काम केलं त्याचा अपडेटेड रेकॉर्ड फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे नसतो. म्हणजे एखाद्याने कुठली तरी चेकलिस्ट सबमिट केलेली असते त्या डिपार्टमेंटला, म्हणजे त्या PG डिपार्टमेंटला, आणि त्यांनी मार्क घेऊन तो पोरगा कुठेतरी लागून गेलेला असतो प्राध्यापक म्हणून ना तो कुठे फेलो म्हणून, त्याची नोंद कुठं नसते. तर रीतसर नोंद व्हावी, जर कुठे जिथे बायोडायव्हर्सिटीचं काम होत आहे त्याची नोंद रीतसर फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा कुठल्या तरी आलेखात व्हावी, यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. ज्याच्या ह्या काही मीटिंग्स आहेत, हे CCF आहेत, त्यांच्या अखत्यारीत आम्ही इथे डेटसुद्धा दिसेल. 2022पासून आमची पहिली सभा झाली. त्यानंतर पुढचे जे आहेत हे आमचं बॅनर असतं, हे बॅनर घेऊन आम्ही काम करतो, ज्यामध्ये हे 5 महाविद्यालय अकोल्यातले बेसिकली आणि अकोल्याच्या जवळचे एक कॉलेज आहे जे 30 किलोमीटर लांब आहे, बार्शी टाकळी. तर हे त्या 5 कॉलेजेस मिळून आम्ही हा प्रोजेक्ट राबवतो आहे, ज्यामध्ये प्रत्येक कॉलेजचा एक कोऑर्डिनेटर ठरवलेला आहे. HOD, head of department असेल, डिपार्टमेंट ऑफ बॉटनी असेल, डिपार्टमेंट ऑफ झुऑलॉजी असेल, डिपार्टमेंट ऑफ मायक्रोबायोलॉजी असेल, आणि त्यांनी त्यांनी त्या त्या प्रोजेक्टवर काम करायचं आणि तसा डेटा, तसं सादरीकरण केल्यानंतरच तो डेटा त्या CF ऑफिसला सबमिट करायचा आहे. तर असे हे आमचे चार कॉलेजेस आणि 2 सेवाभावी निसर्ग संस्था ज्या आहेत, आधार फाउंडेशन आणि निसर्ग कट्टा. तर या बॅनरखाली आम्ही गेल्या 2 वर्षापासून काम करतो. तर आम्ही हा अकोल्याचा एक मॅप आहे, गुगल मॅप, ज्यामध्ये तिथले वेटलँड्स आहेत. पहिला घेतलाय CC Udegaon, दुसरा घेतलाय कुंभारी तलाव, तिसरा घेतलाय कापशी आणि चौथा घेतलेला आहे आखतवाडा तलाव. असे हे 4 मेन तलाव जिथे चांगले वेटलँड आहेत, जिथे चांगले बर्ड्स येऊ शकले येतात, त्यांच्या नोंदी केलेल्या आहेत. तर असे हे प्रोजेक्ट आम्ही या 4 कॉलेजेसला वाटून दिले, हे 4 तलाव तुम्ही तिथे जाऊन हे हे काम करायचं. त्यांच्याशी रीतसर MOU केलेला आहे. त्या MOUचे आम्ही काही फोटोग्राफ तुम्हाला सांगतो. हे डिपार्टमेंट ऑफ झुऑलॉजी आहे, हे प्राचार्य असतील, हेड ऑफ डिपार्टमेंट असतील, हे DFO आहेत आमच्या वन विभागाचे, हे संदीप सरडे आहेत. अशा प्रकारे हे शिवाजी कॉलेज, त्यानंतर श्री RNT college of science, दोन्ही A+ grade colleges आहेत अकोल्यातले, यांच्यासोबत आमचं MOU आहे. त्यानंतर हे माझं डिपार्टमेंट, माझं कॉलेज, आमचे प्राचार्य माननीय साबू सर. त्यानंतर GNA college marksheet आणली, तिथले सुद्धा हे डॉक्टर अमित वैराळे, त्यांचं स्पायडरवर खूप चांगलं काम आहे. त्यानंतर हे डॉक्टर संतोष सुरणकर आहेत, हे वनस्पतीशास्त्रज्ञ आहेत, यांचं विभाग प्रमुख आहेत बॉटनी डिपार्टमेंटचे. तर MOU करताना आम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी त्या MOU मध्ये लिहून घेतल्या आणि हा MOU 5 वर्षासाठी राहील असं त्यामध्ये नमूद करण्यात आलं. मग कुठलाही तो CCF असो, DFO असो, त्यांची बदली जरी झाली तरी त्याच्या नेक्स्ट जो येणारा DFO किंवा CF असेल त्यांना तो लागू राहील असं आम्ही त्यामध्ये लिहून घेतलं. तर असं गुडू सपोलँड आम्ही तयार केलं आणि त्यामध्ये इतके सगळे पॅरामीटर्स टाकले. पॅरामीटर्स टाकल्यानंतर त्यामध्ये सगळ्याच पॅरामीटरवर काम होणार नाही असं शक्य नाही आहे, बरोबर आहे. सगळेच पॅरामीटर आम्ही करू शकत नाही, पण जितकं होऊ शकतं तितकं तुम्ही करा अशी आमची त्यामध्ये एक अट असते. तर इतक्या प्रकारच्या आम्ही गोष्टी त्यामध्ये नमूद केल्या. असं नमूद केल्यानंतर मग काम सुरू झालं. काम सुरू झाल्यानंतर त्या त्या विद्यार्थ्यांना त्या त्या तलाव जे जे वाटून दिलेले आहेत, जसे डॉक्टर आडे सर आहे, प्रोफेसर अँड हेड, आमचे खूप सिनियर मोस्ट प्रोफेसर आमच्या विद्यापीठात, आता सध्या शिवाजी कॉलेजला हेड ऑफ डिपार्टमेंट, ते आणि त्यांचे PhDचे स्टुडंट, त्यांचे MScचे स्टुडंट, मग त्यांना जो तलाव वाटून दिलेला आहे त्या तलावावरचेच फक्त प्रोजेक्ट ते काम करतायत सतत सातत्याने. काही प्लांट बॉटनी डिपार्टमेंट असेल तर बॉटनी डिपार्टमेंटचे मुलं जे असतील किंवा रिसर्चर असतील ते त्या ठराविक तिथले प्लांटेशन जे आहे त्याच्यावर काम करत आहेत. त्यानंतर आमचं कॉलेज घेतलं तर आम्हाला CC Udegaon लेक आहे किंवा बर्ड वॉचिंग आम्ही त्यामध्ये टॉपिक घेतलेला आहे. तर त्यामध्ये जेव्हा जेव्हा आम्हाला जसा जसा वेळ भेटतो तसं तसं तलावाला साईटला व्हिजिट करणे आणि तिथली अपडेटेड चेकलिस्ट तयार करणे, ह्या त्यामधल्या काही चेकलिस्ट आहेत ज्या मी तुमच्यासमोर ठेवतोय. त्याच्या डेट्स मेन्शन केले आहेत, त्यामध्ये आमचे विभाग प्रमुख सुद्धा आहेत आणि विद्यार्थी सुद्धा आहेत. तर यामध्ये विशेष म्हणजे आम्ही एक ऑब्झर्व केलं की विद्यार्थ्यांना आवड निर्माण केली. प्रत्येकाला मोबाईलची सवय आहे, पण मोबाईलमध्ये फोटो येत नाही, पण ई बर्ड आणि मर्लिन ॲपच्या सहाय्यानं मुलं आरामशीर पक्षाची इकडे चेकलिस्ट जी असते त्या चेकलिस्टमध्ये सर्च करून करून नावं शोधतात आणि आपल्याला विचारतात की सर हा कुठला पक्षी आहे, हा आपला आम्हाला दिसला होता, किंवा बायनॅक्युलरपर्यंतची व्यवस्था आम्ही त्यांची करून दिली. आमची जी सेवाभावी संस्था आहे निसर्गकट्टा, त्यामध्ये आम्ही 7 दुर्बिणी विकत घेतलेल्या आहेत. जेव्हा जेव्हा हे आम्ही बाहेर जातो तर ते विद्यार्थ्यांजवळ त्या दुर्बिणी असतात किंवा त्यांच्या स्वतःच्या सुद्धा असतात. तर असे ऑब्झर्वेशन हे विद्यार्थ्यांनी काढलेले काही चित्र आहेत ते आपल्यासमोर मला ठेवायचे आहेत. तर ही काही चित्र आहेत जे विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत. हे अमोल सावंत सर सुद्धा आहेत सोबत. तर अशा प्रकारच्या पक्ष्यांच्या नोंदी विद्यार्थ्यांनी या गेल्या 2 वर्षात केलेल्या आहेत, ज्याला प्रॉपर डॉक्युमेंटेशन झालेलं आहे. आता मायक्रोबायोलॉजिस्ट काय करू शकतो? तर मग मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटचे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत RNT college. तर मग पाण्याचा सर्वे करा की या वर्षामध्ये पूर्ण पॅरामीटर्स, वॉटर पॅरामीटर्स मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटमध्ये तिथे जेवढे रिसर्च स्टुडंट आहेत किंवा PG student आहेत त्यांना एक एक पॅरामीटर दिला, फक्त तू फक्त pHचीच नोंद कर 12 महिने, म्हणजे जितके जितके महिने तुझा प्रोजेक्ट रन राहील तितके महिने तू फक्त पाण्यात हेच काम कर, तू डिझॉल्व ऑक्सिजनचंच काम कर, तू फक्त याचंच काम करतो. ते असे पूर्ण पॅरामीटर्स त्यांना देण्यात आले, त्यावरच सादरीकरण आणि प्रोजेक्ट त्यांच्याकडून घेण्यात आले. तर अशा प्रकारचं हे सगळे फिजिको केमिकल पॅरामीटर्स आहेत. त्याच्यावर कंटिन्युअस मॉनिटरिंग हे 5 वर्ष सातत्यानं राहील. त्याचा एक ग्राफ कमी झाला, जास्त झाला, मग त्याचे जे काही इनपुट्स असतील ते आम्ही शासनासमोर म्हणा किंवा जसं आता याच्या आधीचं सादरीकरण माडे सरांचं झालं, तसं सरांनी सांगितलं की तुम्ही रेकॉर्ड करा तयार. तर आमचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि याच कामाची आम्ही तुम्हाला काही रिपोर्ट्स त्या सादरीकरणामध्ये दिले. काही अलगी आहेत, फॉर एक्झाम्पल मागच्या वर्षी काही अलगी दिसली होती, यावर्षी ती दिसली नाही, किंवा पुढल्या वर्षी अजून दुसरा कुठला नवीन अलगी आपल्याला ॲड झालेला आहे. तर हे सुद्धा एक खूप चांगलं वर्क आहे, ज्यासाठी फक्त पाण्याचं सॅम्पल घ्यावं लागतं आणि मायक्रोस्कोपमध्ये ऑब्झर्व करावं लागतं. तर अल्गल ब्लूम्स किती प्रकारचे आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारची अलगी पाण्यामध्ये आहे, हे सुद्धा काम मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंट आमच्या प्रोजेक्टमध्ये करत आहे. हे काही फोटो आहेत. हे चौथं कॉलेज आहे, GNA college Barshitakli, त्यांच्याकडे चौथा तलाव जो दिला आहे तिथले हे काही फोटोग्राफ्स आहेत. तिथे ते स्वच्छतेचं कामापासून तर सगळंच काम करतात. जसं प्लास्टिक हा एक ही समस्या दोघा तिघा लोकांनी आता सांगितली. मग त्याच्या पुढचं काम काय आहे, तर आम्ही व्हॅलेंटाईन डे ऐवजी है ना, व्हॅलेंटाईन डे ऐवजी आम्ही कोणता डे घेतो?
Green clay day.
काय?
Green day.
Green day. तर त्या दिवशी आम्ही ग्रीन व्हॅलेंटाईन डे करतो, की त्या दिवशी नुसतं वनामध्ये जाऊन जेवढा कचरा पालापाचोळा आहे तो उचलायचा. कचरा, प्लास्टिक असेल, ज्या काही जाळे असतील, ह्या उचलण्याचं काम करतो. हे सातत्यानं निसर्ग कट्टा हे 8 वर्षापासून करत आहे. तर अशा काही ॲक्टिव्हिटीज ह्या सगळ्या करून मग CCF जे आमचे आहेत DCF, त्यांच्यासमोर आम्ही असं सादरीकरण करतो. एक महाविद्यालय ठेवलं राहते, त्या महाविद्यालयात प्रत्येकाने आपल्या आपल्या डिपार्टमेंटचं वर्क प्रेझेंट केलं जातं. प्रेझेंट केल्यानंतर त्यांना एक एक कॉपी फॉरेस्ट डिपार्टमेंटला काय काय काम केलं आहे त्याचं पूर्ण दिल्या जातं आणि दिल्यानंतर मग स्वतः CF त्यातनं आउटपुट देतात. इवन आम्हाला त्यांनी ऑफरसुद्धा दिले की असे काही प्रोजेक्ट असतील की ज्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला काही इन्स्ट्रुमेंटची गरज आहे तर आम्ही 5 लाखापर्यंत तुम्हाला अनुदानसुद्धा देऊ. म्हणजे जर आपण काम करत राहिलो तर आपल्याला फॉरेस्ट डिपार्टमेंटसुद्धा नाही म्हणत नाही मित्रांनो. तर आपण सुरुवात करायला पाहिजे, अशी माझी आपल्यासमोर एक कळकळीची विनंती आहे. त्यानंतर मग आम्ही मागच्या वर्षीचा जो अहवाल सादर केला त्या अहवालामध्ये ह्या गोष्टी आम्ही इनपुट दिल्या की आम्हाला कुठल्या कुठल्या प्रजाती किती किती प्रकार मिळाल्या. एक शॉर्ट रिपोर्ट त्यांना दिला आणि डिटेल रिपोर्ट त्यांना पूर्ण प्रिंटआउट किंवा बुक फॉर्ममध्ये आम्ही दिला, ज्यामध्ये इथे सिग्नेचर असतील दोन्ही सेवाभावी संस्था आणि जे जे हेड ऑफ डिपार्टमेंट्स आहेत, जे जे कोऑर्डिनेटर्स होते MOU मध्ये, त्यांनी मिळून हा रिपोर्ट त्यांना सादर केला. आणि त्यामध्ये आम्ही त्यांना नुसतं तिथं थांबलो नाही, मग यामध्ये आम्हाला काय काय बदल पाहिजे ते विस्तृत स्वरूपात आम्ही त्यांना मांडलेले आहे. की जसं फॉर एक्झाम्पल है ना, लागवडीचे जो भाग आहे त्याच्यामध्ये पिचिंग करून द्यावं, किंवा जिथं जिथं माती कमी आहे तिथं माती टाकून देण्यात यावी, किंवा जिथे जिथं बर्डिंग आपल्याला वाटतं तिथं बर्ड्स नेस्ट करू शकतात तर तिथं आम्हाला तिथं असे थर लावून द्यावे. हे सगळे आम्ही त्यामध्ये यावर्षी हे इनपुट त्यांना दिलेले आहे, ज्याच्यावर आता फॉरेस्ट डिपार्टमेंट काम करत आहे. तर अशा प्रकारे हे MOUचं काम आमचं दोन्ही सेवाभावी संस्था, ज्यामध्ये निसर्ग कट्टा आणि आधार फाउंडेशन आणि आमचे टोटल 5 कॉलेजेस हे मिळून आम्ही इथे करतोय. मला आपण सर्वांनी इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. आणि
Thank you sir. Thank you sir.